Maniyar Atar social welfare foundation व फ्रेंडशिप क्रीडा असोसिएशन मुरबाड यांच्या वतीने काल मुरबाड शहरामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कैलासवासी योगेश हिंदुराव यांच्या स्मृती प्रित्यर्थ या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये कैलासवासी योगेश हिंदुराव यांच्या स्मृती प्रित्यर्थ या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अनेक नागरिकांनी विविध आजारांवर आपली तपासणी करून घेतली. पप्पू मणियार यांच्या वतीने भिवंडी, कल्याण तसेच मुरबाड आणि सबंध ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक कार्यक्रम आणि उपक्रम राबवले जातात. तसेच अनेकांना मदतीचा हात सुद्धा त्यांच्या माध्यमातून दिला जातो. आतापर्यंत त्यांच्या माध्यमातून अनेक प्रकारचे उपक्रम ठाणे जिल्ह्यामध्ये राबवण्यात आले आहेत. मुरबाड शहरात काल संपन्न झालेल्या आरोग्य शिबिरात जवळजवळ पाचशे ते सहाशे लोकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरासाठी मुरबाड नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष राम दुधाळे, सामाजिक कार्यकर्ते हरेश पुरोहित, स्वीकृत नगरसेवक जगन माळी, पत्रकार भरत दळवी तसेच इतर अनेक मान्यवरांनी भेट दिली.
आरोग्य सेवा हीच खरी ईश्वर सेवा या ब्रीद वाक्यानुसार आज मुरबाड शहरात योगेश हिंदुराव यांच्या स्मृती पुन्हा एकदा जागृत व्हाव्यात, त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ मनियार आतार फाउंडेशनच्या माध्यमातून आज मुरबाड शहरामध्ये आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच हे शिबिर सुरू आहे. आपल्यासोबत स्वतः आयोजक मनियार आतार आहेत, नगरसेवक जगन माळी, सामाजिक कार्यकर्ते हरेशजी पुरोहित आहेत, आजिमजी पठाण आहेत आणि इतर सर्व प- पदाधिकारी उपस्थित आहेत. हे आरोग्य शिबिर दरवर्षी या ठिकाणी आयोजित केल्यामुळे अनेक रुग्णांना त्याचा लाभ घेता आलेला आहे. आपल्यासोबत आहेत मनियार आतार या शिबिराचे आयोजक. आज आपण शिबिर आयोजित केलेलं आहे, एक मोठं सामाजिक काम आहे. किती लोकांनी तपासणी केली आणि या शिबिरामध्ये कोणकोणत्या आजारांवर तपासणी करण्यात आली आणि कोणत्या उद्देशाने आरोग्य शिबिर आपण आयोजित केलं होतं?
दिवंगत योगेशजी हिंदुराव यांच्या स्मरणार्थ हे आयोजन आपण केलं होतं. आरोग्य शिबिर आणि मोफत अ, नेत्र डोळे तपासणी वगैरे चेकअप हे आपण योगेश यांच्या स्मरणार्थ केलं होतं. आमचं संस्था मन्यार आतार सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने हे केलं होतं. आणि या आरोग्य शिबिरात अ, बरेचसे थेरपी, डायबिटीस असो, मणक्याचा गॅप असो, इतर कोणत्याही प्रकारचे आजार असो, त्याच्यावर आपण अ, उपचार केले होते आणि कोणत्याही प्रकारचं एक रुपया न घेता फ्री ऑफ चार्ज होता आणि औषधं मोफत आणि डोळे तपासणी वगैरे, त्या डोळे तपासणीचं ऑपरेशन असो किंवा चष्मे असो, हे पण आपण मोफत देण्यात आले आपल्या संस्थेकडून.
या आरोग्य शिबिरामध्ये अ, मुरबाड शहरातल्या आणि बाहेरच्याही लोकांनी लाभ घेतला का?
खूप खूप मुरबाड शहरातले जवळजवळ मी चुकत नसेल तर साडेपाचशे ते सहाशे लोकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आणि हा शिबिर आपला बऱ्यापैकी मुरबाडकरांनी साथ देऊन कामयाब केलं.
आपण हे जे शिबिर आयोजित केलेलं आहे, आता आपली सुरुवात आहे आरोग्य शिबिराची, दरवर्षी याचं आयोजन करण्यात येणार आहे का?
शंभर टक्के मुरबाड शहरात हा आयोजन आपण पहिल्यांदाच केलं, पण याच्या अगोदर आपण कल्याण शहरात, भिवंडीत बऱ्याच ठिकाणी हे आमच्या संस्थेच्या माध्यमातून नियोजन केलं होतं. ही संस्था आमची अख्ख्या महाराष्ट्रात काम करते. फक्त या संस्थेचा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी असतो. मुरबाड शहरात हा पर्याय पहिल्यांदाच कार्यक्रम लावण्यात आला आणि हा कार्यक्रम आता प्रतिवर्ष दरवर्षी लागेल या संस्थेच्या माध्यमातून.
दरवर्षी या शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं जाणार आहे, जेणेकरून लोकांना डॉक्टर आपल्या दारी, आरोग्य आपल्या घरी या उक्तीनुसार हे आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. शेकडो लोकांनी आज या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि दरवर्षी या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जाईल अशा प्रतिक्रिया या ठिकाणी मनियार आतार यांनी दिलेल्या आहेत.
मला विशेष म्हणजे माझे जे सहकारी मित्र आहेत इथं असलेले सगळे, हरीशजी पुरोहित, जगनजी माळी, आणखी नितीन अण्णा तेलवणे, सतीश जाधव, अशी बरीचशी मंडळी ज्यांनी येऊन मला इथं, विनोद शेठ नार्वेकर आणि मानसी संस्थेचे जेवढे सदस्य आहेत कल्याण, डोंबिवलीचे, मुंबईचे, ते इथे येऊन ज्यांनी भेट दिली, मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो का त्यांनी या संस्थेला येऊन भेट दिली, आमचं प्रोत्साहन वाढवलं.
एक चांगल्या प्रकारचा आरोग्यविषयक कार्यक्रम आणि उपक्रम या ठिकाणी या फाउंडेशनच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे आणि ज्याचा शेकडो मुरबाडकरांना या ठिकाणी लाभ झालेला आहे. धन्यवाद. KTV News प्रतिनिधी, मुरबाड तालुका, भरत दळवी.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.